नमस्कार मित्रांनो, मी राज आणि शेतीराज यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले पुन्हा तुम्हाला माहिती आहे गॅप पडतोच. <laughs> आणि गॅप असा होता, कामाची लगबग बी होती, पोळा येईल होता. काही तुम्हाला तर माहिती आहे, आपली जी अद्रक ती आय सीमध्ये होती, तिची डेट जवळपास होतच आलेली. तुम्ही आता हे मागं भुईमुंग आहे आणि इकडे पा अद्रक, हिची ना जवळपास आता डेट झालेलीच आहे. हे पा, मी पा पूर्ण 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 सडून गेलेली जवळपास. हे पा, आता अशी भानगड झालेली आहे. म्हणजे याच्यामध्ये ना आपण मक्का टाकली होती आणि ह्या जमिनीची लेवल झालेली आहे. म्हणजे याच्यात ते ना मुळात कस नावाची गोष्टच राहिली नाही आहे. जमीन गण भारी दिसते आपल्याला, पण त्याच्यामध्ये ना कस राहिलेली नाही. याला आपण ऐन शेवटच्या क्षणी याला लेवल केलं आणि त्यामुळे काय झालं, अं, त्याच्यामुळे तर काय झालं मित्रांनो, मी बरीच शूटिंग करत होतो पण मोबाईलचा कार्यक्रम आटपलेला आहे, त्याच्यामुळे जरा अवघडच होत जाते. आणि बऱ्याच दिवसांपासून आपण व्हिडिओ टाकलेले नव्हते आणि त्यामुळे काय होतं आहे, कार्यक्रम बी जरा हे होतो ना, डेलीमध्ये असले का मग त्याच्यामुळे होते. तर आपलं हे रिअल ब्लॉग आहे ना, त्याच्यामुळे डेली पाहिजे नाही तेव्हा. आता बी पहा, मोबाईल आहे ना एकदम अचानक असं हिजून जातोय, चालू होतोय, हिजून जातोय, चालू होतोय. आता मोबाईलची सर्व्हिस झालेली आहे आणि मला वाटतं मोबाईलमुळे आपल्याला आता जमा करून द्यायचं आहे. हे बघा, मक्काची बी का हाल चालू आहे. हम्म. ह्यावर्षी आमच्या शेतीची हाल अशी चालू आहे. आणि अद्रक तर तुम्ही पाहताय पुरी कामातून गेली, त्याच्यात मक्का आपण टाकलेली आहे. अशी भानगड झालेली आहे. फक्त भुईमुंग आणि तूर हीच आपल्यासाठी चांगली आहे, बाकी सगळं कामातूनच गेलेलं आहे. आणि मागं पोळा होता, पोळ्यामुळे जास्त गडबड बी होती, त्याच्यात नारळ फोडणे हे फोडणं. पण एक आहे मित्रांनो, आता जे कलमा लावलेलं आहे आपण, ते झाडं बा किती मस्त झालेले आहे. बा हे आपण घरच्या घरीच लावलेला कलम आहे. हा बेलाची कलम आहे बा, बेलाची असं आहे. तर चला, आज थंडगार हवा सुटलेली आहे. जवळपास आठ दिवसापासून पाणीच बंद झालेलं आहे पुन्हा आणि हवा जास्त चालू आहे, बाकी काहीच नाही आहे. म्हणलं चला एक थोडंसं तुम्हाला थोडी माहिती म्हणून आपला शेतीबद्दल टाकायची होती. आमच्या शेतीची खूप हाल चालू आहे. तुम्ही कॅमेऱ्यामध्ये पाहिला, हे नारळ पण आपण लावलेलं आहे, चांगल्या पद्धतीचं झालेलं आहे आता. चला आता तर चला पुन्हा भेटू छानशा ब्लॉगमध्ये. पुन्हा आपण रुळावर आलेलो आहे आणि आता कंटिन्यू पुन्हा ब्लॉग आपले येतच राहतील. आपल्या भोवती काय घडतंय आपल्याला काय माहिती आहे. तर चला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या शेतकऱ्यासोबत काय घडतं काय घडत नाही